नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो, मजेत तर असायलाच पाहिजे. तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल शिक्षण प्रवासवरती सहर्ष सहर्ष असे स्वागत. जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जुने व्हिडिओ पण नक्की पहा, कारण आपण बऱ्याचशा करिअर, एज्युकेशन, जॉब कसा शोधायचा, मार्केट सिच्युएशन, कुठल्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, अशा बऱ्याचशा टॉपिक्सवरती बोलत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की आपण मराठीत बोलत आहोत, तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये बेसिकली C A charter accountant या विषयावरती बोलणार आहोत. म्हणजे जर का तुम्हाला C A करायचं असेल आणि तुमचा म्हणजे तुम्हाला नक्की ड्युरेशन किंवा एलिजिबिलिटी किंवा नक्की C A करण्यासाठी काय काय पात्रता असावी लागते या गोष्टींवरती बोलणार आहोत. त्या अगोदर आपण पाहूयात की C A overview नक्की काय असतं. खरं तर ना, संपत्तीचे स्वप्न सगळेच बघतात, पण त्याला शिस्तबद्ध आणि कायदेशीर रूप देतो ते म्हणजे C A. पैशांचा राजा व्हायचं असेल तर अकाउंट्स आणि फायनान्सवर हुकूमत हवी, म्हणून चार्टर अकाउंटंट हे प्रोफाईल अगदी महत्त्वाचं असतं. C A म्हणजे काय, तर जे कंपनी, संस्था, व्यक्तींसाठी आर्थिक सल्लागार, कर सल्लागार किंवा ऑडिटर म्हणून काम करतात. आर्थिक व्यवहारांचे नियोजन करायचे, नियमन आणि कंपनीचे आर्थिक अहवाल तपासण्याची जबाबदारी ही C एकडे असते. Basically statutory compliances, G S T, tax, audit, business setup करताना C A लोकांची खूप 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 जास्त मदत लागते. आणि तुम्ही जे काही इन्कम कमवत असाल किंवा तुम्ही जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, तर तुम्हाला रिटर्न फाईल करण्यासाठी, टॅक्स रिलेटेड गोष्टींसाठी C A chartered अकाउंटची मदतही लागते. आता तुम्ही म्हणाल की C A हा तर दोन शब्दच आहे, दोन अक्षरं आहेत, पण ते इतकं इम्पॉर्टंट आहे का? तर हो, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की प्रत्येक कंपनीला आर्थिक व्यवहार, कर नियोजन, ऑडिट, कायदेशीर सल्ल्यांचा सल्ल्यांचीही गरज असते. फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंटचा राजा C A असू शकतो. भविष्यात जर का C A C A स्वतःची फर्म किंवा मोठ्या कंपनीत सी एफ ओ होण्याची संधीसुद्धा तुम्हाला C A या रोलमुळे मिळू शकते. खरं तर ना, तुम्ही जर का सी बी एस ई बोर्डमधून असाल किंवा बारावी पास झाला, एक्झाम दिली, त्यानंतर C B S E board pass out किंवा स्टेट बोर्ड पासआउट किंवा I C S E board pass out असाल, तर म्हणजे स्टेट बोर्ड किंवा हे बोर्ड काय करतात, तर एक्झाम्स कंडक्ट करतात आणि पासआउट झाले की तुम्ही या बोर्ड अंडरच्या या बोर्ड अंडर पासआउट झाल्यात असे म्हटले जाते. म्हणजे तुम्ही state board under pass out आहात असे म्हटले जाते. तसेच असते C A जेव्हा करतात तेव्हा त्याचे नाव I C A I म्हणजे Institute of Charter Accountant of India हे बॉडी असे तिथे जिथे C A हे नाव लागते तिथे I C A I हे नाव असते, कारण ह्या बॉडीच्या अंडर C एच्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात. आणि if you are a C A then you are a member of I C A I. म्हणजे की हे कुठल्या कॉलेजमध्ये नसतं, तर I C I एक इन्स्टिट्यूट आहे आणि ते सी एच्या एक्झाम्स कंडक्ट करत असतं.
खरे तर ना पैसे कमवणं सोपं आहे, पण असं म्हणा सोपं नाही म्हणजे थोडे कष्ट घ्यायलाच लागतात, पण त्याचं योग्य नियोजन करणं आणि हीच खरं कला आहे. खरं तर खरं तर ना तुम्ही किती कमवता यावर नव्हे तर तुम्ही किती वाचवता यावर तुमचं भविष्य ठरतं. जर तुम्ही आज आर्थिक नियोजन केले नाही तर उद्या पैसा तुमचे नियोजन करेल. चला तर मग आपण चार्टर्ड अकाउंटंट या विषयाला किंवा या कोर्सबद्दल माहितीबाबत सुरुवात करूया. बेसिकली टाईम ड्युरेशन काय असतं ना, जर का तुम्ही first attempt C A exam clear करत असाल तर minimum five to six year खरं तर ही एक्झाम लागते, म्हणजे तुम्ही त्या सर्टन टाईममध्ये कंप्लीट करू शकता. अगेन जर का फर्स्ट अटेम्प्ट केला तर एलिजिबिलिटीसाठी काय असेल तर there are two routes. एक असतं आफ्टर ट्वेल्थ किंवा दुसरं म्हणजे की after bachelor degree at least fifty five percentage mark. म्हणजे कोणी अगोदर डिसाईड केले नसेल आणि ग्रॅज्युएशन नंतर त्यांना सी ए हे रोल करायचं असेल तर त्यांना मिनिमम फिफ्टी फाय पर्सेंटेज असणं अपेक्षित असतं. आता पहिले आपण पाहूयात की बारावी कंप्लीट असेल आणि बारावीनंतर तुम्ही लगेच डिसाईड केलं असेल की तुम्हाला सी ए हे करायचं आहे तर त्याच्या तीन लेवल असतात. पहिले म्हणजे की सी ए फाउंडेशन, दुसरं म्हणजे की इंटर आणि तिसरं म्हणजे की फायनल्स. बारा बारावी संपायच्या अगोदरच जर का तुमचे फिक्स असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. अगोदर ही एक्झाम वर्षातून दोनदा होत होती, आता ही एक्झाम तीनदा देऊ शकता. म्हणजेच की जानेवारी, मे, सप्टेंबर, थोडेफार दिवस पुढे मागे नक्कीच होऊ शकतात. आता तुम्ही बोलणार हे सगळं ठीक आहे, पण एक्झामसाठी सिलेबस काय असतो, सब्जेक्ट काय असतील? तर पहिलं म्हणजे की अकाउंटिंग, दुसरं म्हणजे की बिझनेस लॉ, तिसरं म्हणजे की क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि चौथं म्हणजे की बिझनेस इकॉनॉमिक्स. हे सगळे एक्झाम शंभर मार्क्सचे असतात, म्हणजे एक विषय शंभर मार्क्सचा पेपर हा असणारच. सो टोटल फोर हंड्रेड मार्क्सचं सी ए फाउंडेशनची एक्झाम असते. अकाउंटिंग आणि बिझनेस लॉ हे थेरॉटिकल पेपर असतात. बिझनेस लॉ हा सब्जेक्ट टोटल न्यू सब्जेक्ट आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि बिझनेस इकॉनॉमिक्स हे एम सी क्यूज पॅटर्न असतात, म्हणजे की एक मार्क इच एक एम सी क्यू. बरोबर आले तर प्लस एक, चुकले तर minus zero point twenty five. म्हणजे सिम्पलच सांगायचे झाले तर चार आन्सर जर का तुमचे चुकले तर तुमचा एक मार्क हा वजा होणार आणि जर का तुम्ही अटेम्प्टच नाही केलं तर शून्य नंबर. आता क्रायटेरिया फॉर पासआउट काय असणार आहे तर at least forty marks in each paper. पण तुमचं तुम्ही म्हणाल की forty into four is equal to one sixty असेल तर पास, तर अजिबात नाही. तुम्हाला मिनिमम टू हंड्रेड मार्क्स तरी असायलाच हवे. सो तुमची टोटल विषयांची जी काय ॲग्रिगेट ॲव्हरेज म्हणू शकाल किंवा जे काय आहे तुम्हाला at least two hundred above तरी पाहिजे. Greater than two hundred marks असतील तर तुम्ही पास म्हणून पकडलं जातं सी ए फाउंडेशनसाठी. हे खूप महत्त्वाचं आहे. अजून एक की डिस्टिंक्शन कधी पकडलं जातं तर सत्तर सत्तर पर्से सत्तर टक्के पर्सेंटेज पकडलं, म्हणजे की टू एट्टी चारशेपैकी टू एट्टी मार्क्स जर का टू एट्टी किंवा टू एट्टीपेक्षा जास्त मार्क्स मिळाले असतील तर तुम्ही डिस्टिंक्शनमध्ये पास आहात असं म्हटलं जातं.
दुसरं म्हणजे की CA Foundation नंतर असतं C A Intern. C A Intern अजून डिफिकल्ट असते फाउंडेशनपेक्षा. CA इंटर्नमध्ये दोन ग्रुप असतात, group one, group two. Group वनसुद्धा तुम्ही देऊ शकता, ग्रुप टूसुद्धा देऊ शकता किंवा दोन्ही सोबत देऊ शकता. आणि ग्रुप वनला तीन सब्जेक्ट, ग्रुप टूला तीन सब्जेक्ट. इंटर कवर केल्यानंतर तुम्हाला I C I T S S म्हणजेच की Integrated Course for Information Technology and Soft Skills, simple लँग्वेजमध्ये सांगायचं तर आजच्या युगात काय सुरू आहे I T software related ते सांगितले जाते. आणि हो, अजून एक सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला दोन वर्षांची आर्टिकलशिप असते विथ स्टायपंड. तर आर्टिकलशिपमध्ये तुम्हाला एका CA ऑफिसमध्ये काम करायचं असतं, त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात. तर हे तुम्ही CA इंटर्नमध्ये करायचं असतं. आणि या दरम्यान तुम्हाला अजून एक एक्झाम द्यावी लागते, which is called A I C I T S S, म्हणजेच Advance Integrated Course for Information Technology, ही एक एक्झाम द्यावी लागते. त्यानंतर असतं CA Final. यामध्ये दोन ग्रुप असतात, ग्रुप वन, ग्रुप टू. आणि हे सगळे एक्झाम तुम्ही वर्षातून तीनदा देऊ शकता. ग्रुप वनमध्ये पण तीन सब्जेक्ट, ग्रुपमध्ये ग्रुप टूमध्ये सुद्धा तीन सब्जेक्ट. तर तुम्हाला इन डिटेल बाकी काही माहिती मी स्क्रीनवरती ऑलरेडी दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आणि दुसरं म्हणजे की ज्या लोकांची बॅचलर डिग्री झाली असेल आणि त्यांनी आता ठरवलं असेल की मला CA करायचं, तर ते डिरेक्टली CA इंटर्नसाठी सुद्धा अप्लाय करू शकतात. त्यांना CA Foundation देण्याची गरज नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाचं की CA हे प्रोफाईल किंवा याचा अभ्यास, सिलेबस हा खूप जास्त कठीण असतो. म्हणजे ग्रुप वन, ग्रुप टू त्यातले सब्जेक्ट हे बऱ्यापैकी कठीण असतात. पण जर का तुम्हाला अकाउंटिंग किंवा कॅल्क्युलेशन्स, मॅथमॅटिक्स असे सब्जेक्ट्स आवडत असतील तर तुम्ही हा रोल नक्की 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 ट्राय करा, कारण या रोलला सुद्धा खूप जास्त डिमांड आहे. चला तर मग तुम्हाला जर का कळलंच असेल CA नक्की काय करतात, काय असतं नक्की, तर या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टिल then bye bye, जय महाराष्ट्र.